जागतिक गौरव, शिवरायांचे बारा किल्ले UNESCO यादीत म्हणजे नेमकं काय झालं, फायदा कसा होणार, जाणून घ्या. महाराष्ट्राच्या मातीत रुजलेला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमानं बहरलेला किल्ल्यांचा इतिहास आता जागतिक स्तरावर पोहोचलाय. युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत शिवरायांच्या बारा किल्ल्यांचा समावेश झालाय. ही केवळ महाराष्ट्रासाठीच नव्हे, तर संपूर्ण भारतासाठी अभिमानाची बाब आहे. जागतिक वारसा स्थळांमध्ये समाविष्ट झालेल्या या यादीत महाराष्ट्रातील रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदेरी हे अकरा किल्ले आणि तमिळनाडूतील जिंजी या किल्ल्याचा समावेश आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेली मराठा साम्राज्याची पायाभरणी या किल्ल्यांवर झाली. हे किल्ले केवळ लष्करी केंद्र नव्हते, तर मराठ्यांच्या स्वराज्याच्या स्वप्नाचं प्रतीक होते. प्रत्येक किल्ल्याची स्वतःची कथा आहे. रायगडावरील शिवराज्याभिषेक, प्रतापगडावरील अफजल खानाचा पराभव आणि किंवा शिवनेरीवरील शिवरायांचा जन्म या किल्ल्यांचे ऐतिहासिक आणि सांस्कृ- सांस्कृतिक महत्त्व युनेस्कोच्या निकष क्रमांक सहा अंतर्गत पात्र ठरले, ज्यामध्ये घटना, परंपरा, विचार किंवा विश्वास यांच्याशी थेट संबंधित असलेली स्थळं यांचा समावेश होतो. शिवरायांचे किल्ले मराठ्यांच्या स्वातंत्र्य लढ्याचे आणि त्यांच्या सांस्कृतिक मूल्यांचं प्रतीक आहे, ज्यामुळे ज्यांना वारस जागतिक वारसा स्थळाचा दर्जा मिळाला. जागतिक वारसा स्थळाचा दर्जा मिळाल्यानं या किल्ल्यांचं संवर्धन आणि जतन यांना आंतरराष्ट्रीय स्तरावर प्राधान्य मिळेल. युनेस्कोच्या मार्गदर्शक तत्वांनुसार या किल्ल्यांचं संरक्षण आणि देखभाल यासाठी विशेष निधी उपलब्ध होईल. हा दर्जा मिळाल्यानं देशविदेशातील पर्यटकांचा ओघ वाढेल, ज्यामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. या किल्ल्यांचा जागतिक वारसा यादीत समावेश होणं म्हणजे महाराष्ट्र आणि भारताच्या सांस्कृतिक ठेव्याला जागतिक मान्यता मिळणं. यामुळे स्थानिक आणि राष्ट्रीय पातळीवर अभिमानाची भावना निर्माण होईल. युनेस्कोच्या जागतिक वारसा निधीतून या किल्ल्यांच्या जीर्णोद्धारासाठी आणि प्रशिक्षणासाठी निधी मिळेल. जिनिव्हा करारानुसार जागतिक वारसा स्थळांना युद्धकाळात नष्ट होण्यापासून किंवा गैरवापरापासून संरक्षण मिळतं.